नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट. काव्यरसरंजनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण थोर संत जनाबाई यांचा जनी जाय पाणीयासी हा अभंग पाहणार आहोत आणि त्यातून संत जनाबाई यांची अधिक ओळख करून घेणार आहोत. आई मेली बाप मेला आता सांभाळी विठ्ठला असं म्हणत विठ्ठलालाच सर्वस्व मानणाऱ्या जनाबाईने आपले मी पण त्याच्याच निर्गुण रूपात कसे सहजी मिसळून टाकले ते आता आपण या अभंगातून पाहणार आहोत. 13व्या शतकातील संत जनाबाईंच्या अभंगाचं गारूड आजही लोकमानसावर कायम आहे. पंढरपूर येथे दामाशेठ यांच्याकडे घरातील सर्व कामे त्या करीत असत. जनाबाईंचे आईवडील विठ्ठलाचे परमभक्त होते. त्यांनी जनाबाईला दामाशेठ यांच्याकडे सोपवलं होतं. दामाशेठ आणि त्यांच्या पत्नी अत्यंत धार्मिक जोडपं होतं ते. संत नामदेवांचे ते आईवडील. पंढरपूरला विठ्ठल मंदिराच्या परिसरात राहण्याचं भाग्य जनाबाईंच्या पदरी अशा प्रकारे पडलं. सभोवतालचे धार्मिक वातावरण, विठुरायाची अनन्यसाधारण भक्ती यामुळे मोलकरणीचे काम करणाऱ्या या दासीने असाधारण असे काम केले की ज्यामुळे आजही महाराष्ट्रात त्यांचं नाव आदरानं घेतलं जातं. त्यांनी स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलं. संत नामदेवांच्या घरी विठ्ठल नामाचा सतत गजर चालू असे. पंढरपूर, पांडुरंग आणि संत नामदेव यांचा त्यांच्यावर फार प्रभाव होता. संत नामदेव त्यांचे गुरु, पारमार्थिक गुरु. त्या स्वतःला नामयाची दासी म्हणून घेत. त्यांनी भक्तिमार्गात संत नामदेवांच्या पावलावर पाऊल ठेवलं आणि अखेरच्या क्षणीही नामदेवाच्या पायरीवरच त्या विसावल्या, विलीन झाल्या. मोलकरणीचं काम करणाऱ्या या सामान्य स्त्रीने 300-350 अभंगांची रचना केली. ज्या गोष्टी दैनंदिन व्यवहारात घडत त्याचंच प्रतिबिंब त्यांच्या अभंगात स्पष्ट उमटलेलं आपल्याला दिसतं. त्या काळी खेड्यापाड्यातील स्त्रिया दळण, कांडण, सडा, सारवण पाणी भरणं अशा प्रकारची कामं करीत असत. सुनांना सासूरवासही असे. घरातल्या कामांची रांग काही केल्या संपत नसे. अशा वातावरणात दासी म्हणून काम करणाऱ्या जनाबाईंनाही हीच कामे करावी लागत होती. पण त्यांच्यातील एक असाधारण गोष्ट म्हणजे विठ्ठलाची मनापासूनची भक्ती. इतकं तद्रूप होणं की मी हे काम करतच नाही, तो सखाहरीच सगळं काही करतो आहे. या सर्व संतांचं हेच वैशिष्ट्य पहा. त्यांनी कुणीही आपली दैनंदिन कामं सोडली नाहीत. त्यांनी कामात राम शोधला. मग कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असं सावतामाळी यांनी म्हणत आपला मळा पिकवला. तर नरहरी सोनार यांनी विवेक हातवडा घेऊन कामक्रोध केला चूर्ण असा विवेक स्वतःचं दैनंदिन काम करताना दाखवला. कबीरांच्या तर शेल्यावर राम नाम उमटलं. साक्षात रामरायांनी त्यांचे शेले विणले. एवढंच काय, संत एकनाथ महाराजांकडे साक्षात भगवंत श्रीखंड्या बनून पाण्याच्या कावडी वाहत होते. इथे कोणीही भगवंतांना कामासाठी बोलावलेलं नव्हतं, तर त्यांच्या शुद्ध भक्तीने भगवंतांना खेचून आणलं होतं. याकरता आपण ही उदाहरणं पाहिली. म्हणजे जिथे नाम तिथे भगवंत स्वतः असतातच, स्वतःहून जातातच, हेच या सगळ्यातून आपल्याला दिसून येतं. कोणतंही काम करताना जनाबाईंच्या मुखी विठू नामच असायचं. त्यामुळे त्या पाणी भरायला गेल्या की विठुराया तो ऋषिकेशी त्यांच्या मागे धावत जात असे की माझ्या या भक्ताचे हात पाय मी भिजू देणार नाही. काय काळजी बघा, मी तिची काळजी घेईन. पाय भिजो नेदी हात, माथा घागरी वाहात. मग त्या कामाचे जनीला कष्ट कसे बरे होतील? साक्षात विठुराया सडा सारवण धुणी भांडी खरंच करत असेल का तिच्यासाठी? हा प्रश्न आपल्या मनात येतोच. पण जनाबाईंच्या मनाला हा प्रश्न कधी पडला नाही. कारण मी हाक नाही मारली तरी माझ्या मुखी त्याचं नाम आहे, म्हणजे तोही माझ्याजवळच आहे. हीच त्यांची धारणा होती, शुद्ध भावना होती. जे कष्ट तो करतो त्यात मला कुठले श्रम होणार?
तोच सगळं करतो आहे, मी नाही, असंच त्यांचं एकूण मनामधला असा भाव होता. म्हणजे जर तोच सगळं काही करतोय तर ही भावना अद्वैत भाव दाखवते. म्हणजे तो आणि ती हे द्वैतच सरलं ना. आपलं अनाथपण संत जनाबाईंनी पांडुरंगाच्या थोरवीत अशा प्रकारे विलीन केलं. सगळे श्रम कृष्णार्पण केले आणि आत्मभाव जपला. पाणी भरणं, केरवारे करणं हे तर सगळं तो चुटकीसरशी करतो. तेही आपणहून सावलीसारखा मागे राहतो. न्हाऊ घालण्यापासून ते केस विंचरण्यापर्यंत जनी पण हक्काने तर कधी कृतज्ञ भावाने करून घेते आणि एका साक्षात्कारी क्षणी तत्स्वरूपात विलीनही होते. संत कबीरांची गोष्ट आपल्याला माहीत आहे. कबीरांनी संत जनाबाईंची अपूर्व विठ्ठल भक्ती, त्यांचे भावपूर्ण अभंग याबद्दल ऐकले होते. जेव्हा जनाबाईंना भेटायला ते गेले तेव्हा शेणाच्या गौऱ्यांवरून त्यांचे एका बाईशी भांडण चाललेलं होतं. अशी सर्वसामान्य स्त्री संवेदनशील अभंग रचना करू शकत असेल का, असा प्रश्न मनात उठला. तरी पुढे जाऊन विचारणा करता, तुम्ही थापलेल्या गौऱ्या तुम्ही कशा बरं ओळखू शकाल, याचं तात्काळ उत्तर कबीरांना मिळालं. त्यात विठू नामाचा महिमा स्पष्ट झाला. त्या म्हणाल्या, मी थापलेल्या गौऱ्या कानाला लावा, त्यातून विठ्ठल विठ्ठल हाच नाद ऐकू येईल. किती आत्मविश्वास ना! आणि तो तसा आला, विठ्ठल विठ्ठल असा आवाज त्या गौऱ्यांमधून आला. या अनुभवाने चकित झालेल्या कबीरांना तो तिच्या नामस्मरणाचा परिणाम असल्याचं उलगडलं. माझ्या मनातला पांडुरंग या गौऱ्यात आहे, ही श्रद्धा अधोरेखित करणारी ही घटना सत्य असो वा नसो, त्यामागील भावार्थ किती पराकोटीचा उच्च आहे हे तर आपल्याला मान्य करावंच लागतं. भक्ती जेवढी सच्ची की ईश्वराचा त्यामधनं प्रत्यय येतो. त्यामुळेच संत जनाबाईंची कविता ही भगवत प्रेमाने ओसंडून वाहताना आपल्याला दिसते.
जनाबाईंना नामदेवांचे गुरुपण, ज्ञानदेव आणि इतर संतांचा सहवास, भजन कीर्तनाचा लाभ हा झाला. त्यामुळे त्यांची परमार्थाची वाट सुकर झाली. मूर्ताकडून अमूर्ताकडे वाटचाल झाली आणि एक अनाथ उपेक्षिता आत्मिक उन्नतीतून योगिनी झाली. दैनंदिन जीवनातील कष्टांची तमा न करता संत जनाबाईंनी आपले श्रमाचे अनुभव ईश्वराच्या अनुभवाशी जोडले. हे किती अद्भुत आहे ना? आपण ज्यात शंका घेऊ त्यावर त्यांचा निशंक भरवसा होता. आपल्या आराध्याला मानवी रूपात आपल्यासमोर उभा करू शकणाऱ्या जनाबाई खरंच धन्य होत. स्वतःला नामयाची दासी म्हणून घेणाऱ्या जनाबाईंनी चहूबाजूंनी उपेक्षा सहन केली होती. एक अनाथ स्त्री, दासी, शूद्र जातीची असल्याने तत्कालीन समाजाने केलेल्या उपेक्षेने व्यथित न होता ती व्यथा त्यांना विठ्ठलाच्या अधिक जवळ घेऊन गेली. हे विशेष असंच आहे की संसार करणाऱ्या माणसात आणि संतांमध्ये हाच फरक असतो. जनाबाईसारख्या अनेक संतांनी प्रपंचाचा त्याग केला नव्हता. प्रपंच आणि परमार्थ या दोन टोकाच्या वाटणाऱ्या गोष्टी खऱ्या तशा नसतात. परमार्थ करण्यासाठी प्रपंचाचा त्याग करायला लागत नाही, हेच संतांनी दाखवून दिलं आपल्या आचरणातून. म्हणजे आपली दैनंदिन कामं हे सर्व संत करत असताना आपल्याला दिसतात आणि त्यामधूनच त्यांना विठुराया भेटत असे. संसार करता करताच त्यांनी परमार्थाचं शिखर गाठलं. पण हे सर्वसामान्यांना जमत नाही. याचं कारण म्हणजे त्यांच्या दृष्टीने परमार्थ परिघावर असतो, तर संत मंडळींसाठी परमार्थ केंद्रस्थानी असतो. संत परमार्थाला प्राधान्य देतात आणि संसार केवळ कर्तव्य म्हणून, म्हणजे अगदी निष्काम भावनेने स्वतःला विसरून आराध्यामध्ये इतकं एकरूप होऊन जाणं या मंडळींना जमलं. कारण तो आहे माझ्यासोबत, तो नक्की आहे, हा विश्वास त्यांना नवविधा भक्तीमधील सख्य भक्तीपर्यंत घेऊन गेला.
संत जनाबाई या सख्यभक्तीपर्यंत पोहोचल्या. इतकं सख्यत्व असल्याशिवाय का त्यांनी जातं ओढण्यापासून ते पाणी भरण्यापर्यंतची कामं भक्तासाठी केली. आपल्या सख्याशी भांडावं तसं त्या विठ्ठलाशी प्रसंगी भांडतही असत, पण त्यामागे अनन्य भक्तीच होती फक्त. आपल्या सख्य भक्तीने संत जनाबाईंनी श्रीकृष्णाला जिंकलं. ती भक्ती या त्यांच्या अभंगातून पुरेपूर व्यक्त झाली आहे की जनी जाय पाणीयासी मागे धावे ऋषिकेशी. म्हणजे इथे साक्षात आपल्या नजरेसमोर अगदी की संत जनाबाई पाण्यासाठी म्हणून निघालेल्या आहेत आणि त्यांच्या मागे ऋषिकेशी म्हणजे पांडुरंग साक्षात भगवंत त्यांच्या मागे धावत आहे. काय काळजी आहे ही. अशा प्रकाराने ही जी अनन्य भक्ती आहे ही भक्ती या त्यांच्या अभंगातून आपण आता त्याचा अनुभव घेणार आहोत. सौ शुभांगी कुलकर्णी यांच्या भावपूर्ण आवाजातही ती भक्ती आपल्याला नक्कीच जाणवेल. आणि जिथे भाव तिथे देव हा सुंदर अनुभवही येईल. ऐकूया जनी जाय पाणीयासी.
जनी जाय पाणीयासी, जनी जाय पाणीयासी, जनी जाय पाणीयासी, मागे धावे ऋषिकेशी, जनी जाय पाणीयासी, जनी जाय पाणीयासी, जनी जाय पाणीयासी, मागे धावे ऋषिकेशी, जनी जाय पाणीयासी, मागे धावे ऋषिकेशी, जनी जाय पाणीयासी.
पाय भिजोने दी हात, पाय भिजोने दी हात, पाय भिजोने दी हात, माथा घागरी वाहात, माथा घागरी वाहात, जनी जाय पाणीयासी, जनी जाय पाणीयासी, मागे धावे ऋषिकेशी, जनी जाय पाणीयासी, मागे धावे ऋषिकेशी, जनी जाय पाणीयासी। पाणी रांजणात भरी, पाणी रांजणात भरी, पाणी रांजणात भरी, सडा सारवण करी, सडा सारवण करी, पाणी रांजणात भरी, सडा सारवण करी, जनी जाय पाणीयासी, जनी जाय पाणीयासी, मागे धावे ऋषिकेशी, जनी जाय पाणीयासी। आ।
धुणे धुवोनी आणी, धुणे धुवोनी आणी, धुणे धुवोनिया आणी, धुणे धुवोनी आणी। म्हणे नामयाची जनी, म्हणे नामयाची जनी। म्हणे नामयाची जनी, म्हणे नामयाची जनी, म्हणे नामयाची जनी, जनी जाय पाणीयासी, जनी जाय पाणीयासी। मागे धावे ऋषिकेशी, जनी जाय पाणीयासी। मागे धावे ऋषिकेशी, जनी जाय पाणीयासी, जनी जाय पाणीयासी, जनी जाय पाणीयासी।
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आपल्याला जर हा भाग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.